भगवंताची होण्यानेच काळाच्या पलीकडे जाता येते आपल्या जीवनाचा सारखा विकास होतो आहे म्हणून आपण जिथे आहोत त्याच्या मागे काल होतो आणि आज जिथे आहोत त्याच्या पुढे उद्या आपण जाऊ हे जरी खरे तरी आज आपण जे करायला पाहिजे ते न केले तर एखाद्या वेळी उद्या मागे जाण्याचा प्रसंग आपल्यावर येईल पुढचा जन्म हा आजच्या जन्मातूनच निर्माण होतो तेव्हा आपण आज चांगले असलो तर अंत्य मती सागते या नेमाप्रमाणे पुढचा जन्म आपल्याला चांगलाच येईल काळ मेख्यता तीन प्रकारचा असुर कालचा आजचा आणि उद्याचा जो काळ खोन गेला वो काही केले तरी परत येणार नाही म्हणून त्याची काळशी करू नये एखाद्याशी कोणी गेले तर आपण त्याला असे सांगतो की अरे एकदा गोष्ट होऊन गेली आता काय त्याचे तर बुक न करणे हेच बरे हे जे तुम्ही लोकांना सांगता तसे वागण्याचा प्रयत्न करा मागे होऊन गेल्याची विवेकाने विस्मृती पाडता येते पुढे काय होणार हे नसल्यामुळे त्याची काळजी करू नये आजचे आपले कर्तव्य आपण केल्यानंतर जे व्हायचे ते, ते होणारच म्हणून मस्त वसावे मागची आठवण करू नये किंवा गेल्याचे दुःख करू नये आणि उद्याची किंवा होणाऱ्या गोष्टीची काळजी करू नये सध्या आपल्याला कालाच्या जा पलीकडे जाता येत नाही आणि कालाच्या पलीकडे गेल्याशिवाय भगवंत मिळणार नाही अशी अवस्था आहे जगात घडामोडी सारख्या होत आहेत आणि आपली तळमळ कायम आहे आपल्याला जी तळमळ लागते ती आपल्या अपुरेपणामुळे अपूर्णतेमुळे लागते कोणीही मनुष्य जन्माला आलं की भगवंताला आनंद होतो कारण सत्य स्वरूप प्रत्येकाला करावे अशी भगवंताची इच्छा आहे आणि हे कार्य फक्त मनुष्य जन्मामध्ये शक्य आहे यासाठी भगवंत आपल्याला समजण्यासारखा आहे हे प्रत्येकाने लक्षात ठेवावे या कविताच आपल्याला भाव इच्छा तळमळ आज मनातून उत्पन्न व्हायला पाहिजे पुष्कळ चांगला स्वयंपाक केला आणि मीठ घालायचे राहिले तर काय उपयोग भाव जर दुधा ठेवला तर भजन चांगले झाले असे कसे म्हणावे भक्तीचे नऊ मार्ग सांगितले आहेत त्यातल्या कोणत्याही एकाचेच पूर्ण भाव ठेवून परिशीलन केले तर त्यात बाकीची आठ येतात आपल्याला हो। जे कळले ते आपल्या आचरणात आणावे हे खरे एकमेव होय जो आपल्या रक्तामासात मिसळतो आणि रोजच्या वागण्यात अंता येतो तोच खरा वेदांत होय आणि आपल्या कर्तव्यामध्ये भगवंताचे स्मरण ठेवले हे सर्व वेदांताचे सार आहे वेदांत हा रोजच्या आचरणात आणला पाहिजे श्रीराम जय राम जय जय राम, जे राम, जे राम, जे राम। श्रीराम जय राम जय जय राम, जे जे राम।